मना गुंतू माया जाळी. तुकाराम महाराज उपदेश करतात की बाबांनो, या माया जाळामध्ये गुंतू नको, जीवन सुंदर जग. ज्या दिवशी त्याचं बोलावणं येईल त्या दिवशी मोकळ्या मनाने निघता आलं पाहिजे, नाही तर एवढा पसारा जर वाढवून ठेवला मग मात्र दुःख झाल्याशिवाय राहणार नाही. नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची एवढी पडेल वा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप, सोडविना बंधू, पाठीची बहीण, शेजेची कामीन दूर राहे. काळाची एवढी पडेल वा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. जेव्हा त्याचं बोलावणं येईल त्यावेळी हातातला घास हातात राहील महाराज, तोंडातून शब्द काढता येणार नाही. हा ग्रास गिळे सत्ता नाही आते, क्षणभंगुर आहे जायन कळता, क्षणभंगुर आहे जायन कळता. ज्या दिवशी त्याचं बोलावणं येईल त्या दिवशी लगेच जावं लागेल. म्हणून महाराज सुंदर जीवन जगा, आहे तोपर्यंत प्रेम करायला शिका, आहे तोपर्यंत नाती जपायला शिका. महाराज आम्ही कीर्तनाला गेलो की लोक आम्हाला आवर्जून दाखवतात, महाराज या बांधापासून तर त्या बांधापर्यंत एकट्या पठ्ठ्याचं आहे. हा कधी अहो बापाची नव्हती पण म्या कमावली, या बांधापासून त्या बांधापर्यंत एकट्या पठ्ठ्याचे. मी एक जणाला म्हणलं मला आहे ना, मला जमीन काय बोलती ना ते कळतं. म्हणले कस काय? म्हणलं त्याच्यासाठी तर दोतर घातलंय मी. कस काय म्हणजे काय अभ्यास आहे माझा त्याच्यात, कळतं मला काय ते. हा मग म्हणलं एक काम करा ना, मला सांगा ना. म्हणलं इथं नाही, त्याला देवाऱ्या पुढे जावं लागतं. नेलं ना त्या बहादरांनी मला तिथं. तिथं गेलो, बसलो, मी त्याला बुक्का लावला, मी बुक्का लावला, मी त्याला म्हणलं ती जमीन म्हणते महाराज याला सांगा. म्हणलं काय? याला सांगा याच्या आधी मला 1000 मालक झाले, मी कोणाचीच होऊ शकले नाही. हा 1001 आहे, थोड्या दिवसांनी मी याला बदलून टाकेल, मी कोणाची होऊ शकले नाही. याला सांगा फक्त, याला माझ्यावरती लय गर्व आहे महाराज, याच्यातली चिमूटभर माती सुद्धा हा कपाळाला लावून घेऊन जाऊ शकत नाही, मी इथंच राहणार आहे. याला सांगा हो सांगा याला, जमीन कोणाचीच होऊ शकत नाही महाराज, जमीन इथंच राहणार, सगळं इथंच राहणार. जीवन असं जगावं महाराज की गेल्याच्या नंतर सुद्धा आपल्या आपल्या मागा लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. नाती जपा, सुंदर जीवन जगा. आम्ही गेल्याच्या नंतर लोक सांगतात एवढी इस्टेट प्रॉपर्टी कमावली. तसं एक जणापाशी गेलो सहज, कीर्तनाच्या अगोदर गेलो, गप्पा छप्पा चालू झाल्या, सहज बोलता बोलता मला म्हणला महाराज काय सांगू तुम्हाला, हा मी पण एवढा शब्दाचा पक्का आहे ना. म्हणलं हा का? म्हणलं का हो कस काय? म्हणले काय झालं, 10 वर्षापूर्वी माझं आणि माझ्या भावाचं भांडण झालं आणि तेव्हा मी त्याला म्हणलं परत तुझ्या दारात पाऊल ठेवणार नाही. आज 10 वर्ष पूर्ण झाली.
काय गर्वाची गोष्ट आहे, याच्यात सांगण्यासारखा पुरुषार्थ काय म्हटलं. मला एक सांगा म्हटलं, आज जर समजा तुमचा भाऊ जर गेला, त्याच्या मैतीला तुम्ही जाणार नाही का? म्हणला जाणार की. त्याची जर मंडळी रडते म्हणजे वहिनी रडते, तुम्ही सांत्वन करणार नाही का? म्हणला करणार की. जर समजा भावाची लेकरं उद्या शाळेत जायला निघाली दुसऱ्या गावाला, तर खिशात हात घालून जेवढे पैसे येतील तेवढे त्यांच्या हातावरती टेकवणार नाही का? म्हणला टेकवणार की. उद्या जर तुमच्या भावाची आठवण तुमच्या भावाच्या मुलांना जर आली तर जवळ जाऊन स्वतःच्या शर्टाने त्याचं डोळं पुसणार नाही का? म्हणला पुसणार की. मी म्हणलं मग ही सगळं भाऊ गेल्यावरती करण्यापेक्षा भाऊ आहे तोपर्यंत करा ना. काय अवघड आहे महाराज, आहे तोपर्यंत करा. प्रेम गेल्याच्या नंतर दाखवण्यात काय गरजेचं आहे? आहे तोपर्यंत दाखवा महाराज. माझी बहीण आहे, आहे तोपर्यंत दाखवा. माझा भाऊ आहे, आहे तोपर्यंत दाखवा. गेल्याच्या नंतर माणसाची किंमत कळते, त्याला महाराष्ट्र असं म्हणतात. सांगून ठेवेल तुम्हाला. आज या एका पिताश्रींच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने जमलो महाराज. माणसं जातात, इथं कोणी राहत नाही, पण जाण्याची वेळ जर चुकली तर त्या दुःखाची तीव्रता थोडीशी जास्त राहते. या कुटुंबियांवरती जो दुःखाचा डोंगर कोसळला, आज किती किती प्रयत्न केल्याच्या नंतर त्या लेकरासाठी परत बाप माघारी येईल हो? मला सांगा, जगणाऱ्यांनी पण थोडंसं भानावरती डोकं ठेवून जगलं पाहिजे ना आपण जीवन जगताना. आता मला सांगा, किती प्रयत्न केल्याच्या नंतर कधीतरी ती पोरगी तिच्या जीवनामध्ये यशस्वी ठरेल, यशस्वी ठरेल, सगळं यश तिच्या पायापाशी लोळण घेत असेल, पण कधीतरी संध्याकाळच्या वेळेला आपल्या बापाची आठवण येईल, त्यावेळेस पाठीवरती थाप टाकणारा बाप मात्र आता परत दिसणार नाही. आहे तोपर्यंत किंमत कळाली पाहिजे. इथं एवढी मंडळी बसलेली तुम्ही मोठ्यांली, हा माझ्यापेक्षा 4 उन्हाळा पावसाळा जास्त खाल्लेली येतात. कोणाचे वडील आहेत, कोणाचे नाही, कोणी कोणाला परनातोंड आल्यात, परतोंड आल्यात, अशी माणसं आहेत तुम्ही. पण मला एक सांगा, बाप नावाची ही जागा अशी असते, आहे तोपर्यंत किंमत कळत नाही. म्हातारा का असे ना, पण बाप जर धोतराला गाठण मारून जर खुर्चीवरती दारात बसलेला असेल, किती पण अंधार पडू द्या, परत लवकर यायची माणसाला चिंता लागत नाही. पण तोच बाप जर एखाद्या दिवशी जगाचा निरोप घेऊन गेला ना, अंधार पडला की लगेच घराची चिंता सतावते. का बरं? बाप नावाची गोष्ट आहे तोपर्यंत नाही, गेल्याच्या नंतर किंमत कळते. बापाचं प्रेम असतं महाराज, सांगून जाईल तुम्हाला बाप काय असतो. आज एका पिताश्रींच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने जमलोय म्हणून सांगून जातो. प्रभू श्री रामचंद्र माझा राम वनवासाला जाणार म्हणल्याच्या नंतर रामाचं नाव घेऊन या जगाचा निरोप घेणारा पिता दशरथ होता. कळाला का आपल्याला बाप? कळाला का आपल्याला बाप? या महिला मंडळींना जाऊन बाप विचारा महाराज, ज्या दिवशी लग्न होतं ना, लग्न, कारण लवकर लग्न करून लवकर जावं लागतं ना, बाप नावाची गोष्ट लवकर कळायला चालू होते. तळ हाताच्या फुडाप्रमाणे पोरीला जपलेलं असतं. इथं पण तुमच्या पोरींची लग्न झालेली असतील. ज्या दिवशी मुलीचं लग्न होतं ना, त्या दिवशी कधी सकाळी न उठणारा बाप मात्र पहाटे चहाच्या गोटावरती कार्यालयामध्ये हजर असतो का नसतो महाराज? हजर झालेला बाप शेजारचा जोडीदार विचारतो, ऐक ना, म्हणतो काय, अरे कर्ज करून घेऊ नको, कर्ज करून घेऊ नको. बाप दोन शब्दात सांगतो, कर्ज करून घेऊ नको. कसं कर्ज करून घेऊ नको? अरे किती पण कर्ज होऊ दे, लेकराच्या लग्नाचं कर्ज आहे ते माझ्या डोक्यावरती राहू शकत नाही. आयुष्यभर तिने माझ्यासाठी जीवन जगलं, आता मी तिच्यासाठी जगायची वेळ आहे महाराज. एवढं म्हणतो आणि जे पाहिजे ते पोरीला घेऊन देतो. लग्नाचा दिवस आता महिला मंडळींना आठवत असेल, ज्या दिवशी पोरीचं लग्न असतं ना महाराज, पोरीचं लग्न असतं त्या दिवशी बाप सकाळी कार्यालयामध्ये असतो. दिवसभर सगळ्या पाहुण्या रावळ्यांना पाहुणं जेवून जा बरं का, पाहुणं जेवून जा बरं का, पाहुणं जेवून जा बरं का म्हणतो. पण एवढं सगळ्या पाहुण्यांना जेवायला घालणारा बाप मात्र शेवटी दिवसाच्या शेवटी एकटा मात्र उपाशीच असतो. का नसतो? उपाशी असणारा बाप पुरीला वाट लावायला जातो. तो टाकू भरायला असतो जोडीदारांच्यात, पुरीच्या पुढे जात नाही.